चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. इथं तुम्हाला दिस दिसतच असेल की हे आपल्याला एक निमंत्रण पत्र मिळालेलं आहे. म्हणजे विश्वभरातील रामभक्तांना हे निवेदन करण्यात आलेलं आहे की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार या शुभ दिवशी श्री राम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहामध्ये प्रभू श्री रामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. तर हे सगळं जे आहे निमंत्रण पत्र बऱ्याच आपल्या रामभक्तांना मिळालेलं आहे आणि बावीस तारखेला आपल्याला दिवाळी साजरा करायची आहे. या निमित्ताने अयोध्येमध्ये अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील मंदिरात शेजारच्या रामभक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा पडदा, एल ई डी स्क्रीन यावर सुद्धा हे अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा समारंभ समाजाला दाखवावा. शंख वाजवावे, घंटा वाजवाव्यात, आरती करून प्रसाद वाटप करावा. कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर मंदिर केंद्रित असावे. आपल्या मंदिरामध्ये असलेल्या देवी देवतांचे भजन, कीर्तन, आरती, पूजा इत्यादी आपण करावे. त्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ दूरदर्शनद्वारे थेट प्रक्षेपित केला जाईल आणि अनेक चॅनल्सद्वारे प्रसारित केला जाईल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी या ठिकाणी बघा, सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यावधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा हो. आपणास विनंती आहे की प्राणप्रतिष्ठेनंतर प्रभू श्री रामलल्ल्यांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळी आपल्या सहकुटुंब क्षेत्र अयोध्येला यावे. बघा, आपल्या जर नशिबामध्ये असेल तर आपण एकदा ना एकदा अयोध्येला जाणार, कारण की आता तिथे ही स्थापना झालेली आहे, म्हणजे होणार आहे. तर आपल्यालाही आपल्याला रामाला, प्रभू श्री रामांना प्रार्थना करायची आहे की लवकरात लवकर आमचंही अयोध्येला येऊन त्या ठिकाणी दर्शन घडावं. हे बघा, हे आहे आपल्याला मिळालेलं सर्वांना निमंत्रण पत्रक. प्रभू श्री रामांनी आपल्याला स्वतः ही संधी दिलेली आहे, तर या संधीचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा. बावीस जानेवारी या दिवशी आपल्याला दिवाळी साजरा करायची आहे. आपल्याला सगळीकडे दिवे लावायचे आहेत. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओची माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. या चॅनलवर जाऊन तुम्हाला श्री राम ज्योत कशी लावावी आणि बावीस जानेवारी ही हा दिवस दिवाळीसारखा कसा साजरा करावा याची मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा फक्त एक माहितीचा व्हिडिओ होता आणि तो तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आता मंदिराबद्दल काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर मंदिर पारंपरिक नगर नागर शैलीत बांधलेले आहे. मंदिराची लांबी पूर्व पश्चिम तीनशे ऐंशी फूट, रुंदी दोनशे पन्नास फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. बघा, तीन मजली मंदिर आहे. प्रत्येक मजल्याची उंची वीस फूट, एकूण तीनशे ब्याण्णव खांब व चौवेचाळीस दरवाजे आहेत. तळमजला गर्भगृह भगवान श्रीराम म्हणजे श्री रामलला च्या बालस्वरूपातील मूर्ती पहिल्या मजल्यावरील गर्भगृह श्री राम दरबार या ठिकाणी आहे. एकूण पाच मंडप आहेत. नृत्य मंडप, र-, रंगमंडप, गुढ मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप. खांब आणि भिंतीवर देवदेवता आणि नृत्यांगनाच्या मूर्ती आहेत. बत्तीस पायऱ्या आहेत. त्यांची उंची सोळा पॉईंट पाच फूट. चढून पूर्वेकडून, अ, सि-, सिंहद्वारामार्गे प्रवेश होईल. आता अपंग आणि वृद्धांसाठी रॅम्प बनवलेले आहे आणि लिफ्टची व्यवस्था पण केलेली आहे. चौफेर आयताकार भिंत आहेत. लांबी सातशे बत्तीस मीटर, रुंदी चार पॉईंट पंचवीस मीटर. प्रकारच्या भिंतीला दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेकडील बाजूला अन्नपूर्णा मातेचे मंदिर आहे. मंदिराच्या दक्षिणेकडील पौराणिक सीता कूप आहे. प्राकाराच्या बाहेर दक्षिणेकडे प्रस्तावित महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि देवी अहिल्या या आहेत बघा. नैऋत्य भागामध्ये नवरत्न कुबेर टेकडीवरील असलेल्या शिवमंदिराच्या जीर्णोद्धार आणि रामभक्त जटायू राजाच्या पुतळ्यांची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. विश्वभरातील रामभक्तांना हे निवेदन आहे की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार या शुभ दिवशी तुम्ही, तुम्ही सर्वांनी खूप मोठा आनंदोत्सव साजरा करावा, अगदी दिवाळीसारखा. तर हीच प्रार्थना सगळ्यांना करण्यात आलेली आहे आणि तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे सुंदर अशी दिवाळी साजरा करावी, जल्लोष करावा आणि ह्या संधीचा फायदा घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.